तर आता मी सांगितलेलं आहे, मी आहे बसमध्ये आणि आणि आता माझ्याकडे वहिनी बसलेल्या आहेत, त्या आहेत चारुशीला ढेरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ह्या बसमध्ये बसल्यात बरं का, बसल्या आणि ह्या करतायत वाती. आपण ज्या देवाला वगैरे वाती लावतो त्या मला येत नाही, <laughs> खरंच म्हणलं तर मला करता येत नाही. आणि आमची सासूबाई वगैरे करायच्या, तर ह्या वाती पाहून त्यांना म्हणलं अरे बसले बसले मला ते शिकवा तरी. तर ते म्हणले तुम्हाला येत नाही. म्हणलं नाही येत. आता त्यांच्याकडनं मी शिकते वाती कशा करायच्यात. आता तुमच्यातल्या सगळ्या लेडीजला येत असतील वाती बरं का, तुमच्या काय येत, ज्यांना येत नाही त्यांना बघा आता मी वाती कशा शिकते ते. <laughs> आता मला सांगा या वातीला तुम्ही साहित्य काय काय साहित्य काय काय घेतलंय गाडीमध्ये?
फक्त कापूस <laughs> आणि भस्म.
<laughs> कापूस घेतलाय, भस्म घेतलाय. आता मी ऐकलं होतं की रांगोळी वापरतात, तुम्ही रांगोळी नाही वापरत.
नाही, रांगोळी मी नाही वापरत, मी भस्म वापर.
ह्यांनी घेतलाय भस्म. आता साहित्याची आपण कृतीपासून आपल्याला त्याच्यातलं समजायचं नॉलेजच नाहीये काही. आपण ते अडाणी अडाणी तुमच्याकडे एक हे बसलंय बरं का, विद्यार्थी, अडाणी विद्यार्थी बसली आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला शिकवायच्यात वाती.
हा, म्हणजे कुणी कोण ज्यांना नाही नाही नवीन.
आता तुम्ही वाती कशी शिकवणार मला सांग. आता यांनी बघा घेतलाय कापूस
पहिले कापूस पिंज, अं, कापूस स्वच्छ केलाय पहिले बी ते बिया हा, ते हा
स्वच्छ, म्हणजे त्याच्यातलं ते बिया, कापसातल्या बिया बिया वगैरे काढून घेतल्या, वेगळ्या करून घेतल्या त्यांनी.
सगळ्या वेगळ्या, हा वेगळ्या करून घेतल्या.
आणि इतकं सुंदर बघा हे जसं काय धागाच काढलाय त्यांनी पूर्ण. हे पहा, अरे इतक्या फास्ट, अरे बापरे,
हा, झाली.
अगं बाई किती फास्ट वात तयार केली यांनी.
वाती बनवलं तर केली.
हा
<laughs> मी वाती करत नाही म्हणा, बस मध्ये फक्त कापूस भिजत असते.
हो ना, पण आमचं बघा टाइम पण छान झाला आणि वात किती फास्ट आणि किती मस्त वात केलेली आहे.
आणि हे नाही, खूप खूप दिवस चलते, म्हणजे जास्त वेळ चलते आपले.
जास्त वेळ चालती.
हा, बाहेरची नाही ही कर.
बाहेरच्यांमध्ये ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
ए, अ, अ, ही जास्त वेळ चलते ना, त्या नाही चलत जास्त वेळ.
हा मग फरक कशामुळे, म्हणजे त्या का नाही चालत?
ते आता त्या साध्या अशा अशा की
हा चार पदरे कापसात काही फरक असतो का?
हा, नुसतं ते असे साधे असतात, ते अशा ओढलेल्या हे असं असं ह्याच्यामध्ये हो, हे दोरा करून केलेले आहेत ना.
अच्छा नुसत्या, अच्छा म्हणजे बाहेरच्या वाती ह्या जास्त वेळ का चालत नाहीत, कारण त्या फक्त अशा साध्या हे केलेल्या असतात.
हा, साधे आहेत. हा, म्हणजे असं ही करलेले आहेत.
आणि ह्यांनी इतकी सुंदर वात केली, आता ही जास्त वेळ राहील बाहेरच्या.
हा, दिवाळीच्या वेळेस खूप वेळ दिवा चालतोय.
अच्छा हो, दिवाळीला तर आपल्याला नऊ दिवसाचा लागतो समजा, नऊ दिवसाचा, मग परत पण त्याला आपण लागतो, दिव्याला लागतो.
हा, नाही म्हणजे खूप दिवस म्हणजे हा, खूप खूप वेळ चालतात ह्या वाती.
अच्छा
हा, म्हणजे म्हणजे मला माहिती आहे ना, म्हणून मला माहिती आहे.
नाही नाही बरोबर आहे, तुम्ही घरी बनवता म्हणून माहिती आहे, आम्हाला माहित नाही.
हा
आम्ही सारखं तरी म्हणतो की दिवा जास्त वेळ का चालत नाही, तर मला तर वाटलं होतं तेलामुळे चालत नाही, वेगवेगळ्या तेल आहे.
हा.
मी कालच आमचे ते पण ते लवकर विजल्या, मुलाला म्हणलं तू तेल खराब आणले, पण आता मला कळते वात खराब होती.
त्याच्या वाती खराब होते असं मला वाटतंय, त्याच्यामुळे ते जास्त वेळ चालल्या नाहीत. फर्स्ट म्हणजे आता सध्या तो पिरियड आहे आपला वाती जास्त लावायचा पिरियड आहे ना सध्याचा, दिवा ती वात. आणि यांनी बघा किती सुंदर आता कापूस पिंजलाय आणि आता आपण लाईव्ह बघूयात, म्हणजे आता डायरेक्टली बघूयात की किती फास्ट करताय. करा बरं.
हा, हवनचं तूप पण वापरायचं.
कशाचं?
हवन हवन तर तूप भेटते.
हा, हवांचं तूप कशासाठी?
हा, वाती म्हणजे ते दिवा लावायला खूप वेळ चालतंय.
वात लावायला, दिवा लावायला. अच्छा, आपण तो ते दिवाला समजा ओरिजिनल घरचं तूप वापरू बाहेर.
ते नाही असं बाहेर दे- म्हणजे साधं खूप त्याच्यात त्याच्या त्या हवनचे साधे ते म्हणजे ते खाता येत नाही त्याचे खूप.
अच्छा, हे बघा आता आपण बोलतोय फक्त, पण तोपर्यंत त्यांची वात किती फास्ट तयार झालीये आणि कुठेच क्रॅक लगेच तुटल, हे दोरा तर लगेचच तुटल माझ्याकडनं. तर हे बघा किती पातळ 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 धागा झालाय आणि तरी पण हे टेक्निक आहे, हे टेक्निक आहे, टेक्निक.
नाही एक.
हे बघा हे टेक्निक. अरे बापरे, काय सुंदर झालं हे. ह्याचा तर बिझनेसच करू शकताल तुम्ही तर, इतकं फास्ट म्हणल्यावर. <laughs> आता आता यांची झालेली ही आहे. हे पा ब किती कमी वेळात आहे ना मस्त वात तयार झाली. आता हेच मी मी ट्राय करते, आता मी ट्राय करते. हे बघा बरं, ए जाम पकडा तुम्ही एकदम. आता मी ट्राय करून बघते. त्यांनी दोन्ही हाताने पकडा. हा, आता आहे ना थांबा, हे बघूयात. हे काय केलं होतं तुम्ही? हे
हम्म, हा. हे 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 हाताला लावा हे.
हे हे भस्म, हे भस्म लावते मी हाताला.
हा हा, असं.
हे भस्म लावलं हाताला. आणि हे बघा, थांबा,
हा, असं करा पहिले, काय होत नाही, मोठं मोठं तुटत नाही दोरा.
मी केलेलीच नाही अजून कधी वात.
हा, निघते.
हम्म
हा, निघते ते असं. हा, हळूहळू हळूहळू करायचं.
जमतंय की?
हा हा, वळा आणखी. एकदा हात बसला की येते.
जमल का?
जमते जमते ना, झाली ना, छान झाली. असं असं सारखा पिळा पिळा देत राहायचा, म्हणजे त्याला हे म्हणजे ते दोऱ्यासारखं होतं. असं असं तिकडं समोरून अंगठ्यानं.
इकडनं
हा हा, टोकाकून घ्यायचं, तुटत नाही ते. हा हा, बस बस झाली.
चाललंय चाललंय लांब लांब.
हा हा, बस झालं ना.
हा बस ना.
हा बस. आता तिथे फक्त तिथं पिळा दे ना, असं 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 ते पिळ म्हणजे दोऱ्यासारखं होते.
दोरा दोरा बनवायचा याचा.
हा, आली की पहिल्या ह्याच्यातच.
हा, तशी हुशार आहे मी,
<laughs> नाही, चांगलीच हुशार आहे तर पार्लर वाले.
तशी हुशार आहे. हो ना, तशी हुशार आहे. आता जमलं इथं तोडू का? बस झालं एवढं.
नाही नाही, आता अ, अ, हा घे ना इकडनं.
हा हा, काय घ्यायचं इकडनं?
अ, अ, हा तीन.
म्हणजे इकडनं हे करू का आता पिळा?
हा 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 हा, मारा.
आता हे इकडनं पिळा मारायचा याला. किती? तीन बोटाचा, चार बोटाचा?
हा, अडीच.
का
हा, को- चे- घ्या चार बोटाचा.
चार बोटाचा एवढा.
हा घे. हा
पण इथं असं लूज झाल्यासारखं वाटतंय ना.
एकदा हात बसला हात बसला की जमतंय. हा हा वर जा. हा बस, हा झाला झालं ना, संपलं नाही.
झाले ना.
हा.
अरे वा, हे पहा मी पण बनवलेली आहे वात. हे पहा झाली माझी वात. अरे वा,
घरी तर आता बघू.
बनली आहे, खरंच बनली आहे. मला गॅरंटी नव्हती पण खरंच मी हुशार आहे बरं का.
चांगलं आहे ना.
हा, कारण ही माझ्या आयुष्यातली इलेक्ट्रिक बस पहिली, वात बनवलेली पहिली. आता मला लक्षात राहील की मी पहिली वात कधी बनवलेली होते. आणि thank you thank you thank you फुकट शिकवल्याबद्दल thank you.
त्याच्यामध्ये काय?
तर कशी कसं वाटले वात मला सांगा. कोणाकोणाला येते मला कमेंट्स बॉक्समध्ये टाका. कोण कोण घरी वाती बनवतात टाक सांगा. आणि जर वात का जास्त वेळ चालत नाही ह्याची माहिती तुम्हाला भेटली असेल हे पण सांगा. तेल नाही, वात वात बदलून बघा.